डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे निकालाची तिसरी बाजू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 17 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठलीही निवडणूक असो, तिचा निकाल लागल्यानंतर विरोधकांची म्हणजे हरलेल्यांची एक बाजू असते आणि जिंकलेल्यांची वेगळी एक बाजू असते. पण त्याही पेक्षा एक तिसरी बाजू उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निकालाची तिसरी बाजू. विजयाबरोबर पराभव सुद्धा सहज पचवता आला पाहिजे. विजयाबरोबर पराभव सुद्धा सहज पचवता आला पाहिजे आणि निकालाचा कडू घोट सहज रिचवता आला पाहिजे. निकालाचा कडू घोट सहज रिचवता आला पाहिजे, सहज रिचवता आला पाहिजे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, विजयाबरोबर पराभव सुद्धा सहज पचवता आला पाहिजे. विजयाबरोबर पराभव सुद्धा सहज पचवता आला पाहिजे आणि निकालाचा कडू घोट सहज रिचवता आला पाहिजे. निकालाचा कडू घोट सहज रिचवता आला पाहिजे, सहज रिचवता आला पाहिजे. वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं काहीतरी जिंकलेल्यांना आणि हरलेल्यांना सुद्धा सल्ला देऊ इच्छित आहे. वात्रटिकेचं दुसरं कडवं, जिंकलेल्यांना आणि हरलेल्यांनाही, जिंकलेल्यांना आणि हरलेल्यांनाही हाच आमचा सबुरीचा सल्ला आहे. जिंकलेल्यांना आणि हरलेल्यांनाही हाच आमचा सबुरीचा सल्ला आहे. कारण लोकशाहीच्या नावानं सगळ्याच बाजूनं कल्ला आहे. कारण लोकशाहीच्या नावानं सगळ्याच बाजूनं कल्ला आहे. कुणी म्हणतं लोकशाहीचा विजय झाला, कुणी म्हणतं लोकशाहीचा हा पराभव आहे. हे सांगणार हे दुसरं कडवं.
जिंकलेल्यांना आणि हरलेल्यांनाही हाच आमचा सबुरीचा सल्ला आहे. जिंकलेल्यांना आणि हरलेल्यांनाही हाच आमचा सबुरीचा सल्ला आहे, कारण लोकशाहीच्या नावानं सगळ्याच बाजूनं कल्ला आहे. कारण लोकशाहीच्या नावानं सगळ्याच बाजूनं कल्ला आहे. सगळ्याच बाजूनं कल्ला आहे. कल्ला आरडाओरडा. वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, पराभवाच्या आणि विजयाच्याही, पराभवाच्या आणि विजयाच्याही कारणांचा जेव्हा पत्ता लागत नाही, आपण का हरलो हे जसं कळत नाही तसं आपण का जिंकलो हे सुद्धा काही काही उमेदवारांना कळत नाही. तेच वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात. पराभवाच्या आणि विजयाच्या कारणांचाही जेव्हा पत्ता लागत नाही, पराभवाच्या आणि विजयाच्या कारणाचाही जेव्हा पत्ता लागत नाही तेव्हा आपण समजून घ्यावे सत्ता लागते की सत्ता लागत नाही. तेव्हा तुम्ही आम्ही समजून घ्यावे सत्ता लागते की सत्ता लागत नाही, सत्ता लागते की सत्ता लागत नाही. पुन्हा एकदा तिसरं कडवं, पराभवाच्या आणि विजयाच्या कारणाचाही जेव्हा पत्ता लागत नाही, पराभवाच्या आणि विजयाच्याही कारणाचा जेव्हा पत्ता लागत नाही तेव्हा तुम्ही आम्ही आपण सर्वांनी समजून घ्यावे सत्ता लागते की सत्ता लागत नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी समजून घ्यावे सत्ता लागते की सत्ता लागत नाही, सत्ता लागते की सत्ता लागत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निकालाची तिसरी बाजू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.